एलकोट एलकोट. आई तुझे शेवेला लाग लाग शेवेला लागला.
आई तुझ्या सेवेला लाग लाग सेवेला लागला.
बसले आई चंदूने पाटावरी ग चंदूने पाटावरी.
कुठे गेला?
आई तुझे शेवेला लाग लाग शेवेला लागला.
आई तुझ्या सेवे
या ये.
जय एकविरा. दरवर्षीप्रमाणे नवरात्राच्या आधी आपला एकविराईचा अभिषेक असतो कारल्याला.
गागरली काना रस्त्याला अडवून कोणी.
विक्स की गोली खाओ, किचकिच दूर करो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तर खूपच भारी होणार आहे. तर आज आपण चाललेलो आहे एकविरेला. तर आपल्या मित्र आहे, एक खास जिगरी शाळेतला मित्र आहे आदित्य म्हणून. तर तो बोललेला, मध्येच भेटलेला मला काय ईश्वर आपल्याला सगळं एकत्र आपल्याला एकविरेला जायचं आहे. तर त्यानिमित्त आम्ही जोडपे एकविरेला चाललेलो आहे आता. तर सर्व म्हणजे त्याच्या जेवढे रिलेटिव्ज आहेत काय सगळ्या जोडपे फॅमिलीज येणार आहेत. तर आता आम्ही जवळजवळ नवरात्राला 2च दिवस बाकी शिल्लक राहिलेले आहेत आणि या शुभ अवसरवरती नवरात्राच्या 2 दिवसाआधीच आपल्याला एकविरा जायला भेटतो आणि त्याचा अभिषेकसुद्धा आहे. तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही आता चाललेलो आहे दोघंजण एकविरेला. तर व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्लॉगचा मजा घ्या. तर चला आपण जाऊया आता एकविरेला. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेले आहेत 11. तर थोड्याच वेळामध्ये कांसाईलाच राहतो आपला मित्र. तर 10 ते 20 मिनिटामध्ये आम्ही त्याच्याकडे जाणार. तर रात्री आमची 11:30ची बस आहे. 11:30ला सगळे आम्ही एकत्र भेटून बसमध्येच प्रवास करणार आहोत, जेणेकरून सुखरूप आम्ही एकत्र फॅमिलीज मिळून जाणार तिकडे. व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि व्लॉगची मजा घ्या. तर चला जाऊया आता आपण एकविरा देवीकडे.
महाराज की जय, माऊलीचा जय, वस्ताद की जय, बाबाईचा लक्ष्मीचा करता दुखरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी दर्शे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. नमो नमो पादा नाही चारी जंगले परंतु ना बोले काही काही वाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम.
की बाबा की जय, सुप्रीम मोठेदार मोठे बायांचा माते की आई राजा उदे उदंतीचा उदे उदे बोल भवानी माता की जय, बोल माय कळंजाई माते की जय, बोल माय केडुसरीचा उदे उदे बोल त्या मांढरच्या कळूबाईचं चांगले गावदेवी माते की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त बोल दावजी पाटलाच्या नावानं चांगलं, ज्योतिबाच्या नावानं चांगलं, राखणदाराच्या नावानं चांगलं.
जय का जय, उदय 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 उदय
घरपट दाखवू आरती.
मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आता आम्ही निघणार आहे इथून. देवीला सुद्धा घेतलं, तुम्ही बघू शकता.
नाही.
एकवीरा माते की.
आई, ते कुठे आहे का?
उदो उदो.
आईच्या मागून येत असं कुच्यावाल्या बाया रे बाया पुढं आमच्या.
एक चप्पल चप्पल.
चप्पल नाही घेतली.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये निघू आम्ही. आमची तुम्ही बघू शकता रेडी आहे आपली फोर्स. तर यामध्ये सगळी फॅमिली आम्ही एकत्र देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे एकविरेला. तर तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहा. तर
इकडे बघा इकडे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नको रे. अरे लावा लोकांना माझी.
तर मित्रांनो बघू शकता आता इथे देवींची आपल्या अंघोळ घालायला घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो.
एवढा बस बस बस.
देवीची आंघोळ का.
ते ताट घे आरतीचं इथं.
Focus, light, camera, action. आम्ही सुरुवात व्हायचे.
अक्षदा द्या जरा जास्त, कंजूस नका टाकू.
त्याच्यातून औषध नाही पोरी.
झाडावरल्या पाखरानो तुम्ही सुखात निद्रा करा गो, तुम्ही सुखात निद्रा करा. आई माझी बसली अंगोलीला, आईला दूध तयार करा ग, आईला दूध तयार करा. झाडावरल्या पाखरानो तुम्ही सुखात निद्रा अंगोलीला, आईला दही तयार करा, आईला पंचामृत तयार करा. काय दारी खेल कैशाचा लाग, दारी खेल कैशाचा ला, खेल गारुड्याचा लाग, खेल गारुड्याचा ला. आला तर येऊ दे आईच्या अंगोल्या होऊ दे, आला तर येऊ दे आईच्या अंगोल्या होऊ दे. झाडावरल्या पांधर मुकुट धर, तुम्ही सुखात त्याच्यावर चादर मुखात निद्रा करा हो, आई माझी बसली अंगोलीला. ती
तर मित्रांनो आता देवीची अंघोळ वगैरे घातलेली आहे आपण. तीर्थक्षेत्र आहे इथे जवळपास एकवीरा देवी स्थानाच्या बाजूलाच. तर आता थोड्याच वेळात आम्ही अभिषेक घालण्यासाठी एकविराच्या इथे पायथ्याशी जाणार आहोत आम्ही. तर पहिल्यांदा माझा अनुभव आहे हा. तर बघूया, खूप म्हणजे खूप आवडला मला. आदित्यने आणला म्हणजे खरंच माझ्या नशिबात देवीची पण इच्छा असेल म्हणून मला इथे यायला भेटलं या पावन दिवशी. तर धन्यवाद करेल मी आदित्यचा आणि देवीचा सुद्धा. तर आलेलो आहे आता पाच पायरी पादुकाजवळ देवीच्या.
दुरून मी देखिला आई तुझे देवलाचा कलसू, पाचू पायरीला येतय दुपार तिचा वासून, मनानु कैवारू दाटला न आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला, आईचा उदो उदो बोला.
नाही. जास्त आनंद व्हायला लागला हिला.
पदरान गे. आधी बोल.
जय एकविरा. एकविरेला आलो ईश्वरला घेऊन. ईश्वर आणि ईश्वर विशेष करण्या काहीतरी विशेष. आलो आईच्या अभिषेकाला आम्ही आज. आज आमचा अभिषेक आहे. दरवर्षी आमचा अभिषेक असतो. नवरात्राच्या आधी आम्ही आईला अभिषेकासाठी येतो, आईच्या आंघोळ्या करतो, आईला आवाहन करतो की आई नवरात्रासाठी तू आमच्या घरी ये. मग असं आईला आवाहन करून आम्ही आईला आपल्या घरी घेऊन जाणार. तुम्ही पुढच्या ह्याच्यात आता आईचा अभिषेक सोहळा बघा आणि निसर्ग बघा.
आमच्या सोबत कनेक्टेड राहा.
त्यात पावसाने पण आमची जाम साथ दिली आहे, थांबलेला आहे.
थांबलेला आहे.
म्हणजे आपण मनापासून आईचं काही केलं का आई पण आपल्याला साथ देते. आणि सर्वांनी अशीच आईची भक्ती करा.
एकविराई माते
की जय.
एकवीर आई नक्कीच तुमच्या, एकवीर आई नक्कीच तुमच्या भेटीला येणार.
येणार, येणार, नक्कीच येणार आणि सर्वांच्या मनाची इच्छा पूर्ण करणार. आणि आज अभिषेकला कोणते काही संकल्प असतील, काही इच्छा असतील त्या आईला बोला.
हाय गाईज, आम्ही दमून बसलोय.
आई मस्त. हे दमले, यांच्या आता त्यांचे पक्के झाले. हे डोकऱ्या होल्यावर काही येतील का नाही काय माहिती, पण आई सर्वांना साथ दे, सर्वांच्या पाठीशी रे बस.
थांबता इथं बघ, इथं बघ. या ये.
ए, आय, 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 ए, आय.
हॅलो.
आय गा, आय.
तर मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे देवीच्या गाभाऱ्यामध्ये, तर अभिषेक करण्यासाठी.
नारळ दे चांगले वाले. किती देऊ? दे चार दे चांगले. पाण्याची दे.
पाण्यामध्ये मस्त.
हे बघ, पाणीच नाही पण गटार बसायची दे.
जय एकविरा. दरवर्षीप्रमाणे नवरात्राच्या आधी आपला एकविराईचा अभिषेक असतो कारल्याला. तसं यावर्षी पण आलोय आईचा मुखवटा घेऊन, घरचे देव घेऊन. आणि आता आता आईच्या अभिषेकाला काय काय सामान लागतं ते आपण बघूया. एकविराईला 10 वारी साडी लागते, 9 वारी, जोगेश्वरीला एक साडी. या अजून आम्ही आणल्यात साड्या एक्स्ट्राच्या. आईच्या अखंड ज्योतीसाठी तेल 1 लिटर, कापूर, अगरबत्ती, कापूस, आईसाठी काजळ, जाई काजळ आणायचं. गणपती बाप्पासाठी गुळ खोबरं, 2 नारळ ओटीला, तूप दिव्यासाठी,
आईच्या रूपात आलाय.
खायची पानं, 5 फळं, करंडा फणी, 5 रंगी मिठाई आणि आणि गणपती बाप्पासाठी जानवी जोड, हा ती पण याच्यात ठेवतो.
ए शिष्य आलाय बघ तुझा.
परत अभिषेकासाठी मध, कापसाचं वस्त्र, आईच्या आंघोळीला उटणं, आईला लावण्यासाठी शेंदूर. शेंदूर जड असेल तो ओरिजिनल असतो, आपण मार्केटमध्ये जर हलका भेटला तो साधा असतो. हा जड शेंदूर आईसाठी स्पेशल. गुलाल, अखंड ज्योतीला वाती, या आईला हार, फुलं, गजरे, वेण्या, असं भरपूर सामान. हे आम्ही आमच्या आईनी घरून लाडू बनवून आणलेत. हे लाडू आईला स्पेशल खमंग एकदम पौष्टिक लाडू. आईची पण तब्येत चांगली राहू दे, सर्व भक्तांची पण तब्येत चांगली राहू दे. हे तुम्हाला आरती झाल्यावर खायला भेटतील. अजून काय आहे त्यात? हार आहेत आमचे, दाखवा. हे वेण्या, गजऱ्या दादरशा जाऊन आणले आम्ही मस्तपैकी. हे बघा ऑर्चिडची वेणी आणि हे फिरकीचं गजरं, हे साईडने सोडण्यासाठी गजरे. गजरा ले लो, कैसा डझन? 100 रुपये डझन. हम 70 रुपये में लाया. ते काय मिळाले किती लहान मोठे हार, असं भरपूर काय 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 लागतं. आईच्या अभिषेकाला जेवढं नेऊ तेवढं कमी आहे, पण आईला काय लागत नाही. आपली मनाची इच्छा असते, आपण आईला कृतज्ञता भावाने आपण सर्व आईला अर्पण करत असतो. तुम्ही कसंही न्या, पण तुमच्या कुठल्याच वस्तूला अहंकार नसावा. तुम्ही नेलेली फुलना फुलाची पाकळी आई जगदंबा अर्पण करते, स्वीकार करते आणि आई सर्वांची इच्छा पूर्ण करते. तशाच एकवीरा आई सर्वांची इच्छा पूर्ण करो येत्या नवरात्रीमध्ये. ही सर्व एकविरा भक्तांची एकविरा आईची प्रार्थना. हे बघा, आम्ही तांदूळ राहिले ओटीसाठी मेन, हे चावल ओटीला आणि उरलेल्या आईला खिचडी भात. हा चला, एकविरा माते
की. बोला एकविरा माते की.
आणखी आणि एकवीरा तुम्ही कधी याल, एकवीरा तुम्ही कधी याल तर ही मावशी आहे, हिच्याकडून दूध घेत जा. हा, 200 रुपये लिटर प्युअर गायचं, स्वर्गातली कामधेनू गाय. हा, एकदम प्युअर 200 रुपये लिटर. फॉलो करा मावशीला, लाईक करा, मावशीकडून दूध घ्या, मावशीला सपोर्ट करा. हे काका यांना पण सपोर्ट करा, आईची सेवा करतात. काका हाय करा, नमस्कार करा, काकांना पण सपोर्ट करा आणि सर्व देवस्थानाला सहकार्य करा. बघा जोत चाललेली आहे आईची. कुठे चालली भाऊ जोत? जोत कुठल्या गावावर चालली? शेवगाव नगर. हा बघा नगरला आईची जोत चाललेली आहे, अखंड ज्योत. चला आता आपण आईचा नंतर अभिषेक पण बघू. हा, जय एकवीरा आई माऊलीचा
उदो उदो. बोला एकवीरा माते की.
अरे माझे सकालीचे पारी ग, सकालीचे पारी, माझे सकालीचे पारी ग, सकालीचे पारी. सूर्यदेवा सुबान्या उंगवला ग, सूर्यदेवा सुबान्या उंगवला, ग सूर्यदेवा सुबान्या उंगवला ग.
कुठे गेला?
आई तुझे सेवेला लाग लाग, सेवेला लागला,
आई तुझ्या सेवेला लाग लाग, सेवेला लागला.
आई तुझे सेवेला लाग लाग, सेवेला लागला,
आई तुझ्या सेवेला लाग लाग, सेवेला लागला.
बसले आई चंदूने पाटावरी ग, चंदूने पाटावरी,
सेवेला लागला.
आय माझी दयालू मायालू ग, कबीरा दयालू मायालू, माझी लालूल्या डोंगरावरी, लालूल्या डोंगरावरी गाय माझी लालूल्या डोंगरावरी, लालूल्या डोंगरावरी गाय माझी लालूल्या डोंगरावरी, लालूल्या डोंगरावरी गाय माझी लालूल्या डोंगरावरी, लालूल्या डोंगरावरी, लालूल्या डोंगरावरी, कबीरा लालू.
घाटावर येती ग बाया, बाया माझ्या कुठं ग कोलंबल्या.
चापियाचे फुलं पाहून बाया, चापियाचे फुलं पाहून बाया,
चापियाचे फुलं पाहून बाया, चापियाचे फुलं पाहून बाया,
चापियाचे फुलं पाहून बाया, चापियाचे फुलं पाहून बाया.
चाललेलो आहे आता आम्ही आतमध्ये अभिषेकसाठी.
एलकोट एलकोट आनंदाचा आई माऊलीचा.
बघ इकडं. तर फायनली मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे आता इथे. तर पब्लिक निघलेली आहे, तुम्ही बघू शकता दर्शन घेऊन. <laughs> येलकोट एकवीरा माते की. तर मित्रांनो आत्ताच आमचं अभिषेक झालं. तर मित्रांनो लॉगमध्ये जेवढा मला कॅप्चर करता आला आतमधला सीन, आरती वगैरे झाली, खूप म्हणजे खूप प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटलं. पहिल्यांदा मी हा अभिषेकचा अनुभव घेतला. खरंच आज देवीच्या मुळेच आज मला दर्शन घ्यायला भेटलं. खूप म्हणजे खूप भारी सत्व आहे देवीचा. तुम्ही पण नक्की जरूर विजिट करा आपल्या आई माऊलीच्या भेटेला, खरंच खूप सुंदर आहे. मित्रांनो आता पेटपूजा करायला आलेलो आहे, वडापाव खायला आलेलो आहे इथे. लई भूक लागले, काय खाल्लं नाही रात्रीपासून, तर जरा थोडासा आता पेटपूजा करतो इथे. तर मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये आम्ही एकवीरा आईच्या पायथ्याला प्रस्थान होणार आहोत. तर पब्लिक पण खूप येत आहे, पण आमचं लवकरच दर्शन झालेलं आहे.
गाडी कुठे? आपली गाडी.
तर फायनली मित्रांनो आम्ही पायथ्याला पोहोचलेलो आहे. आता इथून प्रस्थान होणार आहोत आपापल्या घरी. दर्शन वगैरे खूप सुंदर झाला आपला. बघू शकता तुम्ही आई एकवीरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर, इथे सुद्धा जस्ट दर्शन घेतलं आपण आणि प्रसाद वगैरे भरपूर खरेदी केलेली आपण, कारण नातेवाईकांकडे प्रसाद वगैरे द्यायला लागतोच. तर चला आता निघतो आम्ही आमच्या घरी. आई एकवीरा माते की
जय.
मित्रांनो ही आपली एकवीरा माता, आता हिचा कलश पूजन झालेला आहे आणि अभिषेक सुद्धा झालेला आहे. तर आता आपण हीच आदित्यच्या घरी बसवणार आहोत आपण.
तर मित्रांनो, साठे मिसळकडे आलेलो मी, तर खूप टेस्ट सुंदर होती मिसळला, पोट भरून खाले प्रत्येकाने. खरंच असंच नाव नाही याचं, आवडलं खूप, खूप सुंदर टेस्ट होती. भरगोचचा असा नाश्ता केलेला आहे सगळ्यांनी. आता असं झालं आम्ही कधी घरी जात आहोत. पण मित्रांनो, आता इथून थेट आम्ही आता महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहा. चला आता निघलेलो आहे आम्ही महडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. Are you ready? So let's go. You also ready? चला मग जाऊया आपण आता महडचा बाप्पा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
चॅनलवर आपण दिसणार आहोत अशाच प्रकारे.
सबस्क्राईब करायला विसरू नका Ishwar Patil vlog या चॅनलवरती.
नक्कीच.
तर सगळ्यांची पेटपूजा झालेली आहे जोरात एकदम.
मस्त पोटपूजा झालेली आहे. आता झोपाच्या तयारीत.
<laughs> जो तो आता आदो आता जो तो झोपाच्या तयारीमध्ये असणार आहे. पेटपूजा झालेली आहे.
आता आम्हाला चालवत नाही आई ग.
<laughs>
पेटपूजा झालेली आहे, आता आम्ही चालले आहो महडच्या गणपतीला, गणपती बाप्पाला, लंबोदराच्या दर्शनाला चाललो आम्ही.
हा चला बाप्पाचं दर्शन घेऊया आपण आता.
लंबोदर गणपती विघ्नहर्त्या दर्शनाला आलो. आम्ही पण लंबोदर झालो आता खाऊन.
हो.
ही कातोड्यांची पोर, कातोड्यांची कांसाई पासून माझ्या मागे लागली.
कोणाची कोणाची?
बरं चल एक वेळा देवदर्शन घडवतो तुला. सोडणार नाही, सोडणार होतो पण पोर चांगली आहे, मग तिला आम्ही वापस घेऊन चाललो.
हिंदी भारी बोलताय.
बरं चल आमची भांडी कुंडी कर, काही कर, तुला शाळा शिकवू, झेडपीला पाठवू, चल जाऊ दे, ज्याला कोण नाही त्याला आम्ही आहो.
<laughs> तर गाईस, आम्ही सध्या आहे लोणावळ्यामध्ये. तर लोणावळ्यामध्ये बघायला गेला तर भरगोचचा असा ट्राफिक बघू शकतो तुम्ही. आणि लोणावळा हा खास फेमस म्हणजे ॲटमॉस्फिअर आणि इथला जो वातावरण आहे त्यासाठी खास फेमस आहे लोणावळा.
अख्खा दिवस वरडून आणि अख्खा दिवस वरडून वरडून आमचा घसा गेलाय.
आमचे हे गुरुजी आहेत, आदित्य गुरुजी.
वरडून वरडून घसा गेला.
<laughs>
सर्वांच्या मागे मला विक्सची गोळी घालवा, विस्की गोळी लो किचकिच दूर करो.
विक्स की गोली खाओ, किचकिच दूर करो. <laughs> तर गाईज, आता आपण आलेलो आहे महडच्या गणपती बाप्पाला दर्शन घेण्यासाठी बाप्पाचं. सो बघूया इथे हार वगैरे नारळ वगैरे कोण घ्यायचा असेल तर इथे घेऊ शकता. तर जातो जरा बाप्पाचं दर्शन घेतो. तर मित्रांनो, आम्ही कंठी हार घेतलेला आहे. हा, तर संजीवनी हा कंठी हार बाप्पाला चढवणार आहे. तर जाऊया आपण. आस आणि उत्सुक लागलेली आहे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, तेही जोडप्याने. आणि मागे पाहू शकता अजून पब्लिक येत आहे आमची. तर चला जाऊया आपण.
आणि मार्केट बघू शकता. ओम गण गणपती नमः. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा गाभारा आहे बाप्पाचा, महडच्या गणपती बाप्पाचा. ओम गण गणपती नमः. ओम गण गणपती नमः.
हे पण टाका ब्लॉग मध्ये.
हा, हे टाकणारच ना. यातले कोण कोण बदक आहे दादा? आवाज करतात ते.
सर्वेश दादा, ओम दादा हे बदक आहेत.
काय करते आरसाळे?
तर आता आम्ही चाललो आहे दत्तांचं दर्शन घेण्यासाठी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त ओम श्री दत्ताय श्रीपाद वल्लभाय नमः.
आणि ते बघ दत्त गुरु नाही तिथे. आपण ना त्या गणपतीचं जे दर्शन घेतलं ना महडच्या, ती मूर्ती दुसरी आहे. ही सर्वात ओरिजिनल मूर्ती गणपतीची जी तळ्यामध्ये सापडली, पण काही वर्षापूर्वी शेंदूर काढताना ती थोडी खंडित झाली. मग ती मूर्ती बदलून इथे शेंदूर काढून ती इथे ठेवली दर्शनासाठी. आणि मग ती मूर्ती जी आपण बघतो ती नवीन आपली मूर्ती स्थापन केली. पण ही जुनी मूळ मूर्ती आहे जी तळ्यामध्ये सापडली आहे. हा तो वरदविनायक गणपती खरा जुना मूळ मूळ मूर्ती.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
तर फायनली मित्रांनो आम्ही आई एकवीरा देवी कार्ला इथून आदित्यच्या घरी प्रस्थान झालेलो आहे. एकदम सुखरूप आमचा प्रवास झाला. परत जो अभिषेक घातला आम्ही तो तुम्ही व्लॉगमध्ये बघितलाच असेल. खूप म्हणजे खूप सुंदर आमचा प्रवास झाला आणि हा जो प्रवास मी अनुभवला एवढा भारी होता, एवढा भारी होता मित्रांनो, खरंच खूप सुंदर होता. तर मित्रांनो व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
नक्की नक्की
आणि तर भेटूया आपण लवकरात लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि असं सपोर्ट राहू द्या तुमचा.
असाच सपोर्ट करत राहा.
तर चला, उदो उदो जय.
आई माऊलीचा एकविरा माते की.